परदेसी ये तेरी मेरी जिंदड़ी, तुझे राजा परदेसी ये तेरी मेरी जिंदड़ी. हा, धन्यवाद मित्रांनो, सुस्वागतम स्वागतम पुन्हा माझ्या तमाम रसिक बंधू प्रेमींना दुसऱ्या बारीचा शुभेच्छा देतो. किती वेळ? 5 ना? मी नियमाचा पक्का आहे. हा, शाहीर आणि सुंदर व म्हणाले, पण लय तापतात बुवा, लय तापतात बुवा, खाल्लं भुसा पडला असेल. कशासाठी? सच्चाई खरं म्हणजे जे खरं सांगितल्यानंतर असं नाही बुवा चिडायचं. बाई तुम्ही वाड्यावरच या, लावता तुम्हाला. हा, अजून म्हणतात बुवा एकच द्या झिमन पॅन भेटला, बाकी झिमन पॅनाना या कुत्र्यांपेक्षा एकच वाघ बरा. अरे रे मेल्या, तुला शेपूट कुठं आहे? गावसलाच फटके असता. सचिन बुवा आधी शेपटी लाव मागून, शेपटी मागून लाव, मग कसा दाबतो बघ तुला भुगून तो. हा, दुसरा म्हणतात तुमच्या सुंबाची पीळ मीच सोडणार म्हणे. आता बुवा तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल. मी पहिल्या बारीत काय म्हटलं बुवा, तुला उतरती कला लागली, तुमचा बाजार संपत आला सचिन बुवा. म्हणून काय म्हणतो बघा बुवा, ज्या वेळेस आपण समोरच्यावर वार करत असतो, आपल्याकडे 5 बोटं असतात, 5 पैकी 4 असतात. दादा म्हटलो तो पहिल्या बारीत बुवा, सचिन दादा हे सांगितलं, पण तुमचं मोठं हा सदा लाल तुमचं लाल करून करून बुवा पाजून आता धार बुवा धार बुवा जात आली त्याची, असू दे. म्हणून परत म्हणतात बेडकाचा डराव डराव, असू दे असू दे. विषय देतो बुवा झोमणार, विषय झोमणार बुवा. आणि बुवा म्हणाले, मी काय बोलतो बघा, ऑन the spot काय असेल ते इथं. बुवा म्हणाले वेळ नाही आहे, पुढच्या वारीला दे, काय करायचं तर करा, मी बघीन पुढच्या वारीला. आणि मी शिव्या बुवा खात नाही, तुम्ही बाटलेले म्हणून शिव्या खाता लोकांचं. हा नाचून बघतो. इतने प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा.
अगं राधे, ए येडे, तुला म्हणलो मी तुला. आणि गवळणीत पण म्हणलंय काय गेलं नाटक येड्या रे. असू दे वा, पाणी जास्त घ्या आता, पाण्याची गरज आहे, पाण्याची गरज आहे. गरम पाणी पिवा बुवा, थंड पिऊ नका, गरम प्या गरम. थंड झाल्यानंतर चिल्ड होतं मग अंगाची अशी काही नाही होते अशी अशी. असू दे, एक ठोसा बुवा, तुम्ही इंजेक्शन देता ना लोकांना, तसा एक ठोसा देतो. काय म्हणायचंय बघा. हा हा रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं. सुंदर चाला हे बघा काय म्हणायचंय. बुवा राग नसावा, शक्तिपुऱ्याचा भांग इथं. उद्या माझे 5 मिनिटानंतर तुम्ही मित्र, पण सोडणार नाही बुवा. आता झिमण बुवा चांगला उभा आहे. आणि म्हणून म्हटलं गाई कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही बुवा, अजून लक्षात ठेवा. पीळ माझी सोडायला ना बुवा, पीळ सोडायला आता चांगला खंबीर आहे माझा बाप. पीळ सोडायला ना बुवा तुला दुसरा जन्म घ्यायला लागेल. हा, दुसरा जन्म घ्यायला लागेल बुवा. म्हणून काय म्हणतो बघा, चालेल का? खाऊन शेण, येस एकदा, खाऊन शेण केलीस घाण, मान कसा मिळेल हा जनात. ए बुवा, खाऊन शेण केलास घाण, मान कसा मिळेल हा जनात. अरे तोंड लपवून बसला हा घरात. ओ सचिन बुवा, तोंड लपवून बसला हा घरात, पोट फुगलून आला क्षणात. लपवून बसला घरात, पोट फुगून आला क्षणात.
पोट बघून आला घरात, पोट बघून बसला घरात, पोट बघून आला घरात,
अरे खाऊन शेण, खाऊन शेण केलीस घाण, खाऊन शेण केलीस घाण, मान कसा मिळेल रे जनात. पोट फुगवून आला या घरात, पोट फुगवून आला या घरात, तोंड लपवून बसला घरात.
पोट फुगवून आला घरात, पोट लपून बसला घरात, पोट फुगवून आला घरात, पोट बघून बसला घरात, पोट फुगवून आला घरात, पोट लपून बसला घरात.
धन्यवाद. आलेलं पारितोषिक महेश दादा कदम चिपळूण, निलेश दादा कदम गाव चिपळूण, 201 रुपयाचं पारितोषिक. त्यांचं म्हणणं आहे कृपा ते पांडुरंगाची, हे गाणं झालं पाहिजे नक्कीच. दोन ओळी घेणं. त्याचप्रमाणे काय म्हणायचं बघा, चिड परत नाही येत. हो अरे काव काव करी कावळा, रंग त्याचाच का, अन म्याव म्याव करून पाणी पिऊन ही मांजर रडते कशाला. अरे या पोपटाची सर, अरे या पोपटाची सर सचिन बुवा येईल का तुला? अन नावाचा देवेंद्र मी तुझा नवरा. ए ए सचिन बुवा, सचीजी म्हणतो अशी मारली इंद्राची, मेल्या तुझी मारलं. ए बुवा तू बायको माझी, ही सची इंद्राची बायको होती. काय पण म्हणतोस? सची माझी बायको होती, इंद्राची बायको होती सची, ती कशी मारील? ए हिला येडं घेते असू दे. म्हणून अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. ए बुवा मग धरून नियम, धरून नियम करीन गेम गांडीव मारीन रे. धरून नियम करीन गेम गांडीवर मारीन रे.
धरून नेम करून गेम गांडीव मारीन. धरून
गांडीवर गांडीवर
गांडीव मारीन.
तुझ्या इशाऱ्या त्यात साऱ्या घशात घालीन रे.
घे घे घे.
तुझ्या उशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. धरून नियम करीन गेम गांडीवर मारीन. धरून नियम करून गेम गांडीवर मारीन रे.
धरून नेम करून गेम गांडीव मारीन. धरून नेम करून गेम गांडीव मारीन.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
पाट्या पांडुरंगाची, पाट्या पांडुरंगाची.
हो लागली जी आस मला गोडी अभंगाची, लागली जी आस मला गोडी अभंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा आ ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
लागली ते आस मजला तुझे अभंगाची, लागली ते आस मजला तुझे अभंगाची.
वा आरतीला या. पुंडलिकासाठी आला विठेवरी, पुंडलिकासाठी आला विठेवरी,
पुंडलिकासाठी आला विठेवरी, पुंडलिकासाठी आला विठेवरी.
धन्य झाली चंद्रभागा, धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी. कृपा
पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
शिवसाई दत्तगुरु क्रिकेट संघ परचुरी डाफळेवाडी गुहागर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 251 रुपयाचं पारितोषिक नाचबंड आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता आनंदा, रघुनायका मागणे आता. बोल श्री गणपती गजानन.